निंबाळकर सरांचा सर्जा आणि सुंदर देखील फायनलसाठी पात्र आहेत बघा. बघूया की.
लेमन गोळी चिक्की बिसलेरी, लेमन गोळी चिक्की बिसलेरी.
काहीच माहिती नाही. आणि टेस्टर आहे दैवत गोवेकर. हा नव कुठला आहे, कुठला बैल आहे माहित नाही.
वायो आणि हा टेस्टर.
बोललो ना मी.
टेस्टरच आहे. तुला तेच सांगतो मी, टेस्टर.
नाही, बरोबर आहे. टेस्टर आणि वायव फायनलसाठी निघालेत. काय नाही, इकडे टेस्टर आहे दैवत गोवेकर लोणंद यांचा आणि इकडे वायव आहे आणि फायनलसाठी पात्र आहेत बघा. फायनलसाठी निघाले झुंपून. काय काय नाव आहे?
सम्राट टाक.
सम्राट इकडे बघू शकताय.
किती वेळ तास?
आणि इकडे टग्या 5 नंबर तासावरती गाडी पळणार आहे. फायनलसाठी पात्र आहे. कोरेगावकरांचा बादल आणि बाजा फायनलसाठी गाडी निघाली पळायला. बाजा आणि बादल. शिरसवडीचा चंदर आणि रावण घरचा साज आहे. फायनलसाठी पात्र आहेत. फायनलसाठी पळायला निघाले 6 नंबर तासावरती चंदर आणि बादल.